YouTube channel. मित्रांनो, हा माझा आपला, चला आपला ब्लॉग चालू करूया. मित्रांनो, बघू शकता, हे माझा कांदा पेरलेला आहे. 2 एकर कांदा आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे हे तूर आहे. आता तूर बी फुटणं चालू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. अजून मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. हे बघू शकता तुम्ही कांदा. आता कसं, आता आपला तिसरा शिप चालू आहे. तिसरी शिप झाल्यानंतर मित्रांनो, तो आता काही काही काय कुठं कुठं दिसते आता कांदा असा. आता बारीक बारीक असा निघून राहिला आता बाहेर. आता आता बारीक बारीक दिसते थोडा थोडा. तर मित्रांनो, बघू शकता, हे विहीर आहे. तुम्हाला दाखवतो मी विहिरीमध्ये पाणी बी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तुम्हाला दाखवतो मी विहिरीमध्ये पाणी किती आहे. बघू शकता मित्रांनो, कसा आजचा नजाराही पण जबरदस्त आहे. हिवाळ्यात म्हणजे असं थंडी पण आमच्या इकडे भरपूर पडून राहिली. चला तर तुम्हाला मी दाखवतो विहीर. बघू शकता मित्रांनो तुम्ही पाणी. मित्रांनो, एक मिनटं झूम करतो, म्हणजे तुम्हाला दिसणार. मित्रांनो, याच्यामध्ये साप पण आहे, बघून घ्या मित्रांनो. भरपूर पाणी आहे विहिरीमध्ये. साप पण आहे त्याच्यात, साप वरून पडलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकताय, आता शेतामध्ये आता विहिरी राहिल्याच नाहीत पहिल्यासारख्या. कांदा पेरलेला आहे, बघू शकता मित्रांनो. पण आपल्या मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन पण ऑन करा. बघू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असे आपले ब्लॉग येत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.